सटाणा येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या कर्मवीर आबासाहेब तथा नारायण मनसराम सोनवणे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या दोन विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच इतर चार विद्यार्थिनींना द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावले. दिनांक सोळा व अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार येथे पार पडलेल्या नाशिक विभागीय स्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये सटाणा महाविद्यालयातील उच्च माध्यमिक विभागाची इयत्ता बारावी वाणिज्य शाखेतील विद्यार्थिनी कुल सुवर्णा महेंद्र सोनवणे हिने चौसष्ट ते सहासष्ट वजनी गटात चमकदार कामगिरी करत सुवर्णपदक मिळवले. तसेच बारावी वाणिज्य शाखेतील विद्यार्थी देव पंकज पडलिया याने पासष्ट ते एक्क्याऐंशी वजनी गटात गोल्ड मेडल मिळवल्याने या विद्यार्थ्यांची अकोला येथे होणाऱ्या राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. याचबरोबर दर्शन साहेबराव सोनवणे याने सेहेचाळीस ते एकोणपन्नास गटात तृतीय क्रमांक मिळवला, तर हर्ष योगेश भाटिया या विद्यार्थिनीने साठ ते चौसष्ट वजन गटात द्वितीय क्रमांक मिळवला. ललित रवींद्र पवार या विद्यार्थ्याने एक्क्याऐंशी ते एक्क्याण्णव वजनी गटात तृतीय क्रमांक व अमन रूफ शेख या विद्यार्थिनीने चौसष्ट ते एकोणसत्तर वजन गटात तृतीय क्रमांक पटकावला. सटाणा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या बॉक्सिंग स्पर्धेतील या भरीव यशासाठी कनिष्ठ महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक दीपक दळवी यांचे मार्गदर्शन लाभले. महाविद्यालयाच्या उत्तुंग यशासाठी यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक प्राध्यापक दीपक दळवी यांचे मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, चिटणीस श्री दिलीप दळवी, महिला संचालिका शालन सोनवणे, संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे, महावि महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट पंडितराव भदाणे, भिका सोनवणे, प्रल्हाद सोनवणे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय मेधाने, प्राध्यापक राहुल सोनवणे, प्राध्यापक अमित निकम, प्राध्यापक नानासाहेब निकम, डॉक्टर धनंजय पवार, प्राध्यापक भास्कर निकम, प्राध्यापक तुषार खैरनार, दीपक निकम यांनी अभिनंदन केले. बागलाण वृत्तांतासाठी संभाजी सावंत.